अनघा, नाश्ता तयार आहे. नंतर ऑफिसला जायला उशीर होतो म्हणून नाश्ता न खाताच जातेस. कधी कधी टिफिनही विसरतेस. हा रोजचा आईचा माझ्यासाठी अलार्म असायचा. माझी आई माझ्यासाठी सर्व काही होती, कारण मी 5-6 वर्षाची असल्यापासून तिने मला एकटीने वाढवलं होतं. बाबा गेले तेव्हा आईने तिचं सासरचं गावही सोडलं आणि ती अनाथ असल्यामुळे माहेरचा विषयच येत नव्हता. मला शाळेच्या पहिल्या दिवसापासून ते आत्तापर्यंत कशाचीही कमी केली नव्हती तिने आणि आईने मला कधीही कोणत्या गोष्टीसाठी अडवलेही नव्हते. पण आज मी एक गोष्ट आईपासून लपवून ठेवली होती, त्याचं मला खूप वाईट वाटत होतं. मी शाळेमध्ये होते तेव्हापासून मला एक मुलगा लाईक करत होता, पण मला आईची काळजी वाटायची म्हणून मी त्याला कधीच भाव दिला नाही. कॉलेजमध्येही आम्ही एकत्र ॲडमिशन घेतलं होतं. कॉलेजमध्ये सर्वांना माहीत होतं की रोहित मला लाईक करतो, म्हणून सगळे मला रोहितच्या नावाने चिडवत होते. आम्ही डी फार्मसीला होतो आणि सरांनी आम्हाला एकच प्रोजेक्टवर काम करायला सांगितलं होतं. तेव्हा रोहितने माझ्याकडे मैत्रीचा हात केला होता. प्रोजेक्टमुळे मीही त्याची मैत्री स्वीकारली होती. त्यानंतर आम्हाला प्रोजेक्टसाठी एकमेकांना सारखं भेटावं लागत होतं. त्यामुळे रोहितच्या मनात माझ्याबद्दल प्रेम आणखीनच वाढलं होतं. मी मात्र मनाशी ठरवून टाकलं होतं की आपलं कॉलेज झालं की कॉलेज कॅम्पसमधून जॉब मिळवायचा आणि आईला आता आराम करून द्यायचा. तिने माझ्यासाठी खूप काही सहन केलं होतं, म्हणून मी रोहितपासून थोडी लांबच राहत होते. आमचा प्रोजेक्ट झाला आणि परीक्षेचे दिवस सुरू झाले. मी खूप अभ्यास करत होते आणि रोहितही खूप हुशार होता. नंतर आमच्या परीक्षा संपत आल्या होत्या. शेवटचा पेपर राहिला होता. तेव्हा रोहितने ठरवलं की आज अनघाला आपल्या मनातलं सगळं सांगायचं. नंतर माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनी पेपर संपल्यावर कॅन्टीनमध्ये यायचं ठरवलं होतं. मी कॉलेजची टॉपर होते, त्यामुळे माझा पेपर वेळेआधी कंप्लीट झाला होता. म्हणून मी ठरल्याप्रमाणे सगळ्यात पहिला कॅन्टीनमध्ये पोहोचले. माझ्यानंतर रोहितही लगेच आला. नंतर आम्ही दोघे एकमेकांशी गप्पा मारत बसलो. रोहितने मला विचारले, पेपर कसा गेला अनघा? मी म्हणाले, छानच होता. तुला कसा गेला पेपर? रोहित म्हणाला, मलाही खूप छान गेला. नंतर रोहितने प्रश्न केला की आता कॉलेज संपल्यावर तुझा पुढचा काय प्लॅन असेल अनघा? तेव्हा मी म्हणाले, रोहित, मला कॉलेज कॅम्पसमधून जॉब मिळवायचा आहे माझ्या आईसाठी. तेव्हा रोहित म्हणाला, अगं अनघा, तू कॉलेजची टॉपर आहेस, तुला नक्कीच जॉब भेटेल. नंतर आम्ही थोडा वेळ शांत बसलो. रोहित म्हणाला, अनघा, मला तुला एक विचारायचं आहे. तेव्हा मी म्हणाले, विचार ना रोहित, काय विचारायचं आहे? रोहित म्हणाला, अनघा, तू मला लहानपणापासून आवडतेस. शाळेत असल्यापासून मी तुझ्यावर मनापासून प्रेम करत आलोय. प्लीज माझं प्रपोजल ॲक्सेप्ट करशील का? तेव्हा मी रोहितला म्हणाले की रोहित, मी आत्ता तुझं प्रपोजल ॲक्सेप्ट नाही करू शकत. प्लीज मला समजून घे.
माझी स्वप्न खूप वेगळी आहेत आणि सध्या तरी माझ्या मनात लग्नाविषयी काही प्लॅन नाही, असं म्हणून आम्ही दोघेही शांत झालो. नंतर एक एक करून आमच्या कॉलेजचे सर्व मित्रमैत्रिणी आले. छान गप्पा झाल्या आणि सगळ्यांनी अधूनमधून भेटायचं असं ठरवलं. रोहितही नंतर माझ्याकडे बघत त्याच्या डोळ्यातले पाणी लपवत तिथून निघून गेला. मला कॉलेज कॅम्पसमधून जॉबही लागला आणि मी जॉब करू लागले. तेव्हा माझ्या आईला थोडा आराम मिळाला. आता मला माझ्या आईसाठी असलेली सर्व कर्तव्य पार पाडायची होती. आईला माझ्याशिवाय कोणीही नव्हतं. पण आईला काय झालं होतं काय माहिती, आई माझ्याकडे लग्न कर म्हणून हट्ट करू लागली. मी आईला खूप समजावलं, पण ती ऐकायला तयारच नव्हती. कारण मला भीती वाटत होती की मी जर लग्न केलं तर लग्नानंतर आईला कोण बघणार, म्हणून मी तो विषय टाळत होते. पण आई जरा जास्त इमोशनल झाली होती माझ्या लग्नाबद्दल, कारण तिला वाटत होतं की बाकीच्या मुलींप्रमाणे माझ्या मुलीचाही संसार सुखाचा व्हावा, म्हणून तिने माझ्याकडे हट्टच धरला होता. पण आईला मी एक कंडिशन टाकली. ती ऐकून आई खूप हैराण झाली, पण माझा खूप हट्ट होता की तिने माझी कंडिशन मान्य करावी, मग मी लग्नाला तयार होणार. नंतर आईचाही नाईलाज झाला. मग तिनेही ती अट मान्य केली. माझी कंडिशन म्हणजे की माझं लग्न झालं तरी आईची सगळी जबाबदारी मी घेणार. पण आईला जरा हे कठीण वाटत होतं, कारण तसं सासर भेटणं कठीण होतं. नंतर आमच्या दूरच्या नात्यातील एक स्थळ मला आलं. योगायोग म्हणजे तो मुलगा आणि मी एकाच कंपनीमध्ये काम करत होतो, पण आमची कधीही भेट झाली नव्हती. आम्ही एकमेकांना ओळखतही नव्हतो, पण तेव्हापासून आमची चांगली ओळख झाली. नंतर आम्ही चांगले मित्र झालो. त्याचं नाव राघव होतं. राघव आणि माझ्यामध्ये खूप छान मैत्री झाली होती आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमात कधी झालं ते कळलंच नाही. पण माझ्या मनात जी शंका होती ती राघव बघायला आल्यावर मी बोलली होते. एकदा आम्ही कॉफी प्यायला गेलो होतो, तेव्हा मी माझ्या मनातलं आईबद्दल ठरलेलं सगळं प्रश्न मांडले. मी म्हणाले, माझ्या आईने माझ्यासाठी खूप काही केलं आहे, त्यामुळे आता माझी वेळ आहे. मी आईला सगळ्या बाजूने सपोर्ट करेल, अगदी आर्थिकदृष्ट्याही मी आईलाच महत्त्व देईन. तेव्हा राघव म्हणाला, हरकत नाही, कारण हा तुझा चॉईस आहे आणि तुला तुझी चॉईस सिलेक्ट करण्यासाठी फुल परमिशन आहे. तेव्हा राघवचं हे बोलणं ऐकून मला खूप बरं वाटलं. त्या दिवसापासून आम्ही एकमेकांना सारखं भेटू लागलो. आमच्यातील जवळीक वाढत चालली होती. एक दिवस कंपनीच्या कामासाठी आम्ही दोघेही बाहेरगावी गेलो होतो. तेव्हा आमच्या दोघांसाठी एकच रूम बुक झाली होती. पण मला राघव आणि मी लग्नाआधीच एका रूममध्ये राहणं योग्य वाटत नव्हतं. मी राघवला याबद्दल बोलले सुद्धा, पण राघव म्हणाला, अनघा, आपण लवकरच लग्न करणार आहोत, तुझा माझ्यावर विश्वास नाही का? मग मी म्हणाले, तुझ्यावर विश्वास आहे म्हणून तर मी तुझ्यासोबत आले.
त्यानंतर आम्ही जेवण केलं आणि एकाच रूममध्ये झोपी गेलो. पण सकाळी उठल्यावर मला खूप थकल्यासारखं वाटत होतं. मला धड व्यवस्थित चालताही येत नव्हतं. जसं काही मी रात्रभर कोणत्या तरी कष्टाच्या कामाला गेले आहे असं वाटत होतं. नंतर मी कशी तरी उठून आवराआवरी केली. मग आम्ही रूम चेक आउट करून घरी निघून गेलो. पण दुसऱ्या दिवशी मी ऑफिसमध्ये सुट्टी टाकली होती, कारण माझी तब्येत खूपच बिघडली होती. तिसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये गेल्यावर मी राघवला म्हणाले, राघव प्लीज आपण लवकरात लवकर लग्न करू. तेव्हा राघव म्हणाला, ठीक आहे, आपण उद्या आपल्या घरच्यांना सांगून लग्नाची तारीख फिक्स करू. असं म्हणून आम्ही घरी गेलो. पण जेव्हापासून कंपनीच्या कामासाठी राघव आणि मी बाहेर गेलो होतो तेव्हापासून मला खूप थकल्यासारखं झालं होतं. पण मी एखादी कळी फुलल्यासारखी फुलले होते. असंच एक महिना निघून गेला. पण राघव मात्र रोज लग्नाची तारीख काढण्यासाठी काहीतरी कारण काढून दिवस पुढे ढकलत होता. मला राघवचं हे वागणं अजिबात लक्षात येत नव्हतं. मी विचार करत होते की असं काय कारण असेल म्हणून राघव लग्नासाठी वेळ घेत आहे. पण मी खूप हट्ट धरला होता लग्नाची तारीख काढण्यासाठी. रोज त्याला फोन मेसेज करत होते आणि भेटल्यावर सुद्धा त्याला भारावून टाकत होते. शेवटी राघव वैतागून त्याच्या आई वडिलांना माझ्या घरी घेऊन आला. तेव्हा त्याची आई माझे खूप कौतुक करत होती आणि बोलता बोलता म्हणाली, मी तर माझ्या सुनेच्या हातचं जेवण जेवणार. आणि सासरेही म्हणाले की आमच्या घरी सगळ्या कामाला बाई आहे, पण स्वयंपाक मात्र घरातील सूनबाईच करते. हे ऐकल्यावर माझी आई म्हणाली, पण अनघाला एवढा वेळ कुठे असतो, ती सकाळी कामावर जाते आणि संध्याकाळीच परत येते. तेव्हा राघवची आई राघवला म्हणाली, राघव तू अनघाला सगळं काही सांगितलं नव्हतं का? तेव्हा मी म्हणाले, आई मी हे सगळं बोलले होते राघवला, पण तो आता काहीच का बोलत नाही ते मला माहीत नाही. मी राघवला म्हणाले, राघव आपल्यामध्ये हे सगळं बोलणं झालं होतं, तू सांगितलं नाहीस का तुझ्या आईला? तेव्हा राघव जे म्हणाला ते ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. राघव म्हणाला, अनघा आई जे म्हणते तेच होईल आणि लग्नानंतर सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. हे ऐकून मला राघवचा खूप राग आला आणि माझी आईही खूप चिडली. आई म्हणाली, अनघा तुझ्या लग्नाआधी राघव एक शब्दही ऐकत नसेल तर लग्नानंतर काय ऐकेल? हे सगळं आमच्या दोघींचं बोलणं ऐकून राघवची आई म्हणाली, राघव मला नाही जोडायचं या घराशी नातं. असं म्हणून राघवची आई आणि राघवचे वडील उठून गेले. त्यांच्या मागे राघवही गेला. मी त्याला अडवण्याचा खूप प्रयत्न केला, कारण मी त्याच्यावर प्रेम केलं होतं. तो असं वागेल ते माझ्या स्वप्नात देखील वाटलं नव्हतं. नंतर मी आईजवळ खूप रडले, पण आईने माझी समजूत काढली. तेव्हा मला रोहितचा चेहरा आठवला आणि नकळत माझ्या डोळ्यात पाणी आलं. असेच 3 महिने गेले तरी माझी पाळी आली नव्हती. आधी कधीही असं झालं नव्हतं. मला वाटलं की टेन्शनमुळे किंवा काहीतरी कारण असेल त्यामुळे पाळी आली नसेल, म्हणून मी त्याकडे दुर्लक्ष केलं. पण 4 महिने झाले तरी माझी अजूनही पाळी आली नव्हती.
म्हणून मी चेकअपसाठी डॉक्टरांकडे गेले. तेव्हा डॉक्टरांनी मला चेक केलं. तेव्हा डॉक्टरांनी जे सांगितलं ते ऐकून माझ्यावर आभाळच कोसळलं. माझ्या डोळ्यांपुढे अंधारी आली. मला हे कधी झालं माहीतच नव्हतं, कारणच तसं होतं आणि हेच मी माझ्या आईपासून लपवून ठेवलं होतं. आजपर्यंत मला माझ्या आयुष्यात होणाऱ्या सगळ्या घडामोडी आईला सांगत होते, पण ही गोष्ट मी आईला सांगू शकले नाही. नंतर मी खाली बसले आणि विचार करू लागले की मी कधीही कोणासोबत असं केलं नाही, मग हे कसं काय शक्य आहे? नंतर मला जाणवलं की मागच्या 4 महिन्यापासून मला अशक्त वाटत आहे. मागच्या 4 महिन्यात मी माझे सगळे दिवस आठवू लागले. तेव्हा माझ्या लक्षात आलं की बरोबर 4 महिन्याआधी मी राघवसोबत कंपनीच्या कामासाठी लॉजवर गेले होते आणि त्या रात्री मला झोप कधी लागली तेच कळालं नव्हतं आणि सकाळी उठून खूप अशक्त वाटत होतं. आता माझ्या पूर्ण लक्षात आलं होतं की राघवने माझ्यासोबत माझ्या जेवणात झोपेच्या गोळ्या मिसळून वाईट काम केलं होतं. नंतर मी घरी आले. मला अस्वस्थ बघून आईने काय झालं म्हणून विचारलं, पण आज मी तिला पहिल्यांदा एकही शब्द न बोलता माझ्या रूममध्ये निघून गेले होते. मी नंतर रात्रभर विचार केला आणि सकाळी उठून थेट हॉस्पिटलमध्ये गेले. तिथे मी डॉक्टरांना काळजावर दगड ठेवून म्हणाले, डॉक्टर, मला अबॉर्शन करायचं आहे. पण डॉक्टर म्हणाले की तू प्रेग्नेंट राहून 4 महिने झाले आहेत, आता अबॉर्शन होणं शक्य नाही. आता मला या टेन्शनमुळे खूप गरगरायला लागलं होतं. मी बाहेर येऊन बाकड्यावर बसले. तेव्हा एक व्यक्ती माझ्यासाठी पाणी घेऊन आली. तेव्हा मी सकाळपासून काही खाल्लं नसल्यामुळे ती व्यक्ती कोण आहे हे न बघताच त्याच्या हातातून पाणी घेतलं आणि एका सेकंदात एक ग्लास पाणी पिले. ती व्यक्ती माझ्या जवळ येऊन बसली आणि माझा हात हातात घेतला. मी एकदम दचकले आणि वर बघितलं तर समोरची व्यक्ती बघून मला काय बोलावं हे समजलंच नाही, पण मला खूप मोठा दिलासा मिळाला होता. तो म्हणाला, अनघा, मी सगळं ऐकलं आहे आणि मी तुझ्यासोबत तुझ्या बाळाला देखील स्वीकारतो. प्लीज माझ्याशी लग्न करशील का? तेव्हा माझ्या डोळ्यातून खूप अश्रू आले आणि नंतर तो म्हणाला, आजपर्यंत माझ्या आयुष्यात तुझ्याशिवाय दुसरी कोणी मुलगी आली नाही, तू पहिली आणि शेवटची आहेस. हे ऐकून मी त्याला मिठी मारली, कारण तो दुसरा तिसरा कोणी नसून रोहितच होता. आम्ही घरी आलो तेव्हा आईला मी झालेला सगळा प्रकार सांगितला, पण आईने मला एकही प्रश्न केला नाही. पण एक चांगला मुहूर्त बघून रोहित आणि माझं लग्न लावून दिलं. नंतर मी एका परीला जन्म दिला आणि तिच्या नावापुढे रोहितचं नाव लावलं.